नमस्कार, आपण पाहतात Garudzep News. Maharashtra शासनाच्या वतीने दिनांक 22 जुलै हा दिवस देशी गोवंश संवर्धन म्हणून साजरा करण्यात येतो. या निमित्ताने माता पिता गोशाळा सेवाभावी संस्था कवली येथे संपन्न झाले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय श्री नानासाहेब संजय वाघ यांनी देशी गायीचे महत्त्व आणि संस्थेचे यशस्वी कसरत यावर उजाळा टाकला. तसेच राजू पाटील यांनी प्रशासन आणि कृषीप्रधान देशाचे शासन यांच्याकडून पशुधन पालकांसाठी काही अपेक्षा व्यक्त केल्या.
यांचा सत्कार या ठिकाणी राजूभाऊ गायकवाड हे करीत आहेत.
यावेळी परमपूज्य श्री शिवानंदजी महाराज आणि हरिभक्त परायण लक्ष्मण पवार महाराज सह अनेक मान्यवर हजर होते. ज्येष्ठ शिक्षक गरुड सर, अध्यक्ष मनोज गायकवाड, कवली गावचे पोलीस पाटील विजय पाटील, भोला आप्पा भैयाजी महाराज, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर शरद पवार, निलेश पाटील, नारायण गोसावी, मंगेश काळे, पत्रकार चंद्रकांत माहोर, राजेंद्र देशमुख, संस्थापक राजेंद्र गायकवाड, माजी तंटामुक्ती अध्यक्ष राजेंद्र महाजन, नरेंद्रसिंग देशमुख, संतोष पाटील, ईश्वर चौधरी, प्रकाश चव्हाण, अजय तेली, प्रीतम बडगुजर, दत्तू कुंभार, रवींद्र पाटील, रामदास पाटील, वीरेंद्रसिंग देशमुख, संचालक Dinesh Gaikwad, Tadvi sir, Deepak Mahajan sir, Chhotu Sonawane Mahajan sir, सामाजिक कार्यकर्ते प्रशांत नैनाव सर, दिलीप सिंग देशमुख, पिंटू देशमुख, दीपक बडगुजर, विष्णू पाटील आणि मोठ्या संख्येने आलेल्या मान्यवरांचे आभार दिनेश गायकवाड यांनी मानले.
पिता गोशाळा सेवाभावी संस्था राजूभाऊ गायकवाड, त्याचप्रमाणे दिनेश भाऊ गायकवाड यांच्या माध्यमातून आपल्या या डोंगरदार परिसरामध्ये काम करते. याआधी आपल्या या कार्यक्रमासाठी उपस्थित मान्यवर आदरणीय हबप शिवानंदजी महाराज, या गावातील सेवानिवृत्त शिक्षक गरुडांना, पवार महाराज, मरुभाऊ, प्रकाश भाऊ, अजय भाऊ, उपस्थित राजूभाऊ महाजन, सर्व उपस्थित सेवाज्येष्ठ नागरिक, तरुण मित्रांनो, एक चांगली हिंमत आपल्या दिनेशने या परिसरामध्ये केलेली आहे. आपल्याला राजूभाऊंनी, त्याचप्रमाणे प्रकाश भाऊंनी आणि डॉक्टर साहेबांनी आपल्याला गाईचं महत्त्व, दुधाचं महत्त्व, गाईपासून जे काही आपल्याला प्रॉडक्ट्स मिळतात त्याचं महत्त्व आपल्याला सांगितलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये दिनेश रात्रंदिवस मेहनत करून आपल्या या डोंगर परिसरामध्ये चांगली मेहनत करून त्याने आज आपला हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. एक उपजीविका म्हणून त्यांनी तो हा व्यवसाय स्वीकारून आज मला बऱ्याच ठिकाणी तो भेटतो. गौरी पोहोचवण्याच्या माध्यमातून असो किंवा मागे नगरपालिकेच्या पाचोराच्या हद्दीमध्ये काही गायी जमा केल्या होत्या नगरपालिकेने, त्यावेळेला नगरपालिकेने त्याच्यावरती जबाबदारी टाकली होती आणि चांगलं काय काय काम त्यांनी म्हणजे त्या गायींना बऱ्याच दिवस त्यांनी पोचलं, म्हणजे शहरातल्या काही ग्रामीण भागात येऊन त्यांनी त्या गायी ठेवल्या आणि इमानदारी म्हणजे.
म्हणजे असं काम अतिशय तरुणपणात त्यांनी फार मोठी जबाबदारी राजूभाऊंच्या माध्यमातून घेतलेली आहे. ग्रामीण भागात आपण बघतो, काही लोकांकडे सर्व सुविधा आहेत, विहीर आहे, पाणी आहे, शेती आहे, चारा आहे, सर्व आहे, तरी देखील करण्याची इच्छा नाही. राजूभाऊकडे काही नसताना पण एक तरुण म्हणून काहीतरी करावं आणि काही लोकांच्या चांगल्या सल्ल्याने त्यांनी हा व्यवसाय उभा केलेला आहे आणि तो भरभराटीकडे जातोय. त्याला आपल्या सर्व लोकांच्या म्हणजे पाठिंब्याची किंवा मदतीची गरज आहे. त्याला जी काही मदत लागेल ती सर्वांनी केली पाहिजे, अशा प्रकारचं आवाहन मी आपल्याला करेल. आता इथे डॉक्टर साहेब 2-3 डॉक्टर आहेत पशुवैद्यक. कोपऱ्यामध्ये सेवा द्यायला कोणी येत नाही. गावात डॉक्टरचा दूध पुरवठा त्यांनी वाढवला. आपल्याकडे गीर गाय जर आपण पाहिली तर जास्तीत जास्त 2 लिटर, 1.5 लिटर, 2.5 लिटर दूध देते, पण त्या दुधाची किंमत 80 रुपये लिटर आहे शहरामध्ये, 80-90 रुपये लिटर. म्हशीच्या दुधापेक्षा आता लोक गाईच्या दुधाला जास्त महत्व देतात, कारण ते गाईचं दूध म्हाताऱ्याला कामात पडतं, तरुण पोरांना कामात पडतं, आजारी माणसांना कामात पडतं, लहान मुलं जे आहेत बाळ त्यांना सुद्धा गाईच्या दुधाचा फार मोठा फायदा होतो. म्हणून गाईचं दूध खरंच चांगल्या प्रकारचं गाईचं दूध असतं. निकोप आणि चांगल्या प्रकारचं आरोग्य राखण्यासाठी सुद्धा देखील गाईचं दूध फायद्याचं आहे. त्यामुळे गाईपासून शेणाचा देखील उपयोग आपल्याला होतो, गोमूत्राचा देखील उपयोग होतो. गोमूत्राची बाटली आपण तिथे आपल्याकडे गोमूत्र असंच पडतं शेतामध्ये. शहरामध्ये छोटी बाटली 50-100 रुपयाला मिळते, छोटीशी बाटली भरता शहरामध्ये, त्याला लेबल लावता काहीतरी गोमूत्र म्हणून, औषध म्हणून लोक शहरात वापरतात. म्हणजे इथपर्यंत की डोळ्यात सुद्धा लोक औषध म्हणून टाकतात, इतके फायदे त्या गोमूत्राचे आहेत. त्यामुळे गोमातेचा खरंच म्हणजे करावं तेवढं पूजन कमी आहे. आज आपण माझ्या हातून गोमातेचं पूजन केलं, आम्हाला पवित्र असं काम करण्याची तुम्ही संधी दिली, याबद्दल मी आपला
तर आज राजू भाऊंनी जे उभं केलेलं आहे त्याला तुमच्या आपल्यासारख्यांचा जर थोडाफार मदतीचा हात लागला, तिथे भरपूर प्रमाणामध्ये एक निसर्गामध्ये ह्या गायी चरतात, भरपूर प्रमाणामध्ये आयुर्वेदिक वनस्पती वगैरे खायला मिळते. त्या अनुषंगाने इथल्या गायी सक्षम असतील आणि त्यांच्यापासून जे आपण काही प्रक्रिया करून निर्माण करणार आहेत गो अर्क वगैरे, गोअमृत वगैरे, तर ते निश्चितच मानवी जीवनाला किंवा समाजाला एक उपयुक्त ठरू शकतो, असं एवढं मी सांगतो.
दिनानिमित्त आलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांचे आदरणीय संजय नाना महाराज, शिवानंदजी महाराज, पवार महाराज, पवार डॉक्टर मधुकर सर, राजू अण्णा देशमुख, बाबा आमचे प्रकाश अण्णा, सरपंच अजय तेली, संतोष काका, बाकी शिक्षक मंडळी आणि जमलेले सर्व डॉक्टर, बाकी भैया महाराज यांचे सर्वांचे आज कार्यक्रमानिमित्त आल्यामुळे मी आभार व्यक्त करतो आणि कार्यक्रमाला वेळ दिला त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद आणि पुढील कार्यक्रम जेवणाचा सुरू होईल. सर्वांचे आभार. <laughs>